शुक्रवारी मध्यरात्री एकाने ट्रक दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकीवरील दोन तरुण जागीच ठार झाले आहे. अंबड चौफुली परिसरात हा अपघात घडला आहे.
काल रात्रीच्या सुमारास रात्री 12:30 वाजेच्या दरम्यान एका ट्रकने अंबड चौफुली परिसरात एका दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील दोन तरुण जागीच ठार झाले आहेत. दास भरत ढगे वय वर्ष 25 राहणार सिरसवाडी आणि अशोक बाबासाहेब गायकवाड वय वर्ष 25 राहणार सिरसवाडी अशी मयत तरुणांची नावं आहेत. या अपघाताची माहिती मिळताच नातेवाईकांनी दोघांना जिल्हा सामान्य रुग्णालय येथे नेले. डॉक्टरांनी तपासणी करून रात्रीच्या दोघांना मृत घोषित केलं आणि पुढील तपासणीसाठी शवविच्छेदन विभागात पाठवण्यात आलं. या घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी घटनास्थळी जाऊन ट्रक आणि दुचाकी तालुका पोलीस स्टेशन येथे आणून लावली आहे. सध्या तालुका पोलीस ठाणे येथे MLC दाखल करण्यात आली असून पुढील तपास तालुका पोलीस करतायत.
चौफुलीमध्ये काही अपघात झालाय, त्याच्यात दोन जण डेथ झाले, काय माहिती आहे?
हा काल रात्री 11 वाजता अंबड चौफुली येथे एका ट्रकचा आणि मोटरसायकलचा अपघात झालेला आहे आणि त्या अपघातामध्ये दोन जखमी अपघात विभाग जिल्हा रुग्णालय येथे आणले गेले. त्यांचं एक दास भरत ढगे वय वर्ष 25 आणि दुसरा अशोक गायकवाड वय वर्ष 25, दोघेही राहणार सिरसवाडी. परंतु इथं त्यांना ब्रॉड डेड घोषित केलं आणि ब्रॉड डेड घोषित केल्यानं या ठिकाणी आमच्या DMOनं पोलीस इन्फॉर्म केलं आणि पोलीस इन्फॉर्म झाल्यानंतर त्यांचा पंचनामा होऊन आमचे जे पोस्टमॉर्टम डॉक्टर आहेत त्यांनी पोस्टमॉर्टम दोन्ही डेड बॉडीवरती पोस्टमॉर्टम करून अहवाल दिलेला आहे.